नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी राऊत सर, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, यवतमाळ. शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर अपडेट आलेली आहे. आज नवीन सूचना काय आहे, आज सव्वीस मे दोन हजार चोवीस रविवार आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ शेअर नक्की करा. चला बघूया शिक्षक भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक दिनांक सव्वीस मे दोन हजार चोवीस. बघा काय म्हणत आहे. लोकसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमधून माननीय भारत निवडणूक आयोगाकडून शिक्षक भरतीसाठी विशेष बाब म्हणून सूट मिळवण्यात आली होती व त्याप्रमाणे भरती प्रक्रिया मतदानाच्या दिनांकानंतर पूर्ववत सुरू करण्यात आलेली होती. पण त्याच दरम्यान विधान परिषदेच्या मुंबई पदवीधर, कोकण विभाग पदवीधर, नाशिक विभाग शिक्षक व मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणुकीचा कार्यक्रम दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीस अन्वये निवडणूक आयोगाने घोषित केला आहे. दिनांक चोवीस पाच दोन हजार चोवीसपासूनच या क्षेत्रासाठी आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे असे आयोगाच्या प्रेस नोटमध्ये स्पष्ट नमूद करण्यात आलेले आहे. समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून भरण्याबाबत प्रस्ताव शासनाकडे यापूर्वीच सादर करण्यात आलेला आहे. त्यावर शासन स्तरावर कार्यवाही सुरू आहे. समांतर आरक्षणाच्या शिल्लक जागा रूपांतरित करून भरण्याचा प्रस्ताव शासन मान्यता झाल्यानंतर तसेच विधान परिषदेच्या आचारसंहितेमधून वरील नमूदप्रमाणे यापूर्वीची निवड यादीवर रूपांतरित जागा संदर्भातील कार्यवाही करण्यास माननीय भारत निवडणूक आयोगाकडून शिथिलता मिळाल्यानंतर पुढील कार्यवाही तातडीने करण्याची तजवीज ठेवलेली आहे. मागील वेळेप्रमाणे यावेळी देखील शिथिलता मिळवण्याचे पूर्ण प्रयत्न करण्यात येत आहे. काही मंडळी अभियोग्यताधारकांना चुकीच्या पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करीत आहेत, ते प्रशासनाच्या निदर्शनास आले आहे. भरती प्रक्रियेसाठी प्रशासकीय पातळीवरून सर्वकष प्रयत्न केले जात असताना अशा प्रकारे अभियोग्यताधारकांची दिशाभूल करणे, चुकीची माहिती पसरवणे व आक्षेपार्ह पद्धतीने पत्रव्यवहार करण्यास उद्युक्त करणे ही गंभीर बाब आहे. ज्यावेळी महत्त्वाच्या घटना घडतील त्यावेळी बुलेटिनद्वारे माहिती दिली जाईल. मित्रांनो, जसं आता जी भरती सुरू होणार होती, म्हणजे आपण असं गृहीत धरूया की लोकसभेचा आचारसंहिता संपल्याच्या नंतर भरती सुरू होणार होती, पण त्या दरम्यानच विधान परिषदेचा आचारसंहिता जाहीर झालेली आहे. परत इथे परमिशन घेण्यात आलेली आहे व भरतीची कार्यवाही चालू ठेवण्यासाठी अधिकारी तत्पर आहे असे आपल्याला दिसून येत आहे. आज बघा, सव्वीस मे दोन हजार चोवीस रविवार असून सुद्धा त्यांनी बुलेटिन प्रसिद्ध केलेलं आहे आणि यावरून आपल्याला म्हणजे कुठेतरी कार्यवाही प्रॉपर सुरू आहे याची जाणीव होते आहे. ठीक आहे मित्रांनो, आशा करूया आपण भरती पटापट पूर्ण होईल, सगळे राऊंड पूर्ण होईल आणि पुढे थर्ड टेटसुद्धा आणि टी ई टीसुद्धा पुढे होऊ घातलेली आहे. त्याच्यामुळे आपल्या क्लासमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा टी ई टी दोन हजार चोवीससाठी बॅच फक्त नऊशे नव्याण्णव रुपयात अवेलेबल आहे. सी टी ई टीसाठी नऊशे नव्याण्णव रुपयात बॅच अवेलेबल आहे आणि टेट थ्री अकराशे नव्याण्णव ही एक हजार नव्याण्णवला आता अवेलेबल आहे. ठीक आहे. पोलीस भरतीसुद्धा नऊशे नव्याण्णव रुपयात बॅच अवेलेबल आहे. आणि याच्यामध्ये काय मिळेल तुम्हाला? संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षी झालेले सर्व पेपर आणि तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करता येईल, किती वेळ बघता येईल आणि बारा महिन्यांची ही बॅच राहील. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि इतरांना शेअर करा. धन्यवाद.